नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, सोलापूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातच यंदा पावसानं धुमाकूळ घातलेला आपण पाहिलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आपण पाहिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीसह अनेक नद्यांना यावर्षी पूर आलेलाही अनेकांनी अनुभवलाय. उजनी धरण हे शंभर टक्के भरून वाहते आणि सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळं सोलापूर जिल्ह्याच्या जमिनीमध्ये जे पाणी साठलेलं आहे या पाण्यामध्ये मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गेल्या वर्षी अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा करावा लागला होता, परंतु यावर्षी भूजल पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळं नागरिकांना आणि ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात उन्हाळ्यामध्ये दिलासा मिळणार आहे. भूजल सर्वेक्षणामधून आढळून आलेली भूजल पातळी कशा पद्धतीनं विविध तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली या बातमीमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या तालुक्यामध्ये भूजल पातळीचं प्रमाण कशा पद्धतीनं आणि किती वाढले ते.
यंदा सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झाला आहे. भीमा, सीना अशा सर्वच नद्यांना महापूर आला होता. अनेक ठिकाणी विहिरी तुडुंब भरून वाहत आहेत. उजनी धरणही शंभर टक्के भरले आहे. या पार्श्वभूमीवर यंदा सोलापूर जिल्ह्याची भूजल पातळी सरासरी सव्वा दोन मीटरने वाढल्याचे भूजल सर्वेक्षणातून समोर आले आहे. भूजल सर्वेक्षणाच्या अहवालानुसार सप्टेंबर महिन्यात म्हाडा तालुक्याची भूजल पातळी तीन पॉईंट तेवीस मीटरने वाढली आहे. त्या खालोखाल उत्तर सोलापूर व मोहोळ तालुक्याची भूजल पातळी अडीच मीटरने वाढल्याचे दिसून आले. गतवर्षी जिल्ह्यातील एकशे चाळीसहून जास्त गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागत होता. उजनी धरणाचीही पातळी उणे चाळीस टक्क्यांपर्यंत गेली होती. पाणी पातळीत दीड मीटरने घट झाली होती. पण यंदाच्या सप्टेंबर महिन्यात बार्शी, करमाळा हे दोन तालुके वगळता सर्वच तालुक्यांची भूजल पातळी दोन ते सव्वा तीन मीटरपर्यंत वाढल्याचे दिसून आले आहे. भूजल पातळी मोजण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील एकशे अठ्ठावन्न विहिरींचा सर्व्हे करण्यात आला. त्यातून हे निरीक्षण नोंदविण्यात आले आहे. दरम्यान मागील पाच वर्षात सप्टेंबर महिन्यात जिल्ह्याची भूजल पातळी सरासरी तीन पॉईंट नव्वद मीटर राहिली आहे. यंदा सप्टेंबरमधील भूजल पातळी मागील पाच वर्षाच्या तुलनेत वाढली असल्याचेही भूजल सर्वेक्षणात स्पष्ट झाले आहे.